Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा आणि कर्जमाफी तात्काळ जाहीर करावी या प्रमुख मागण्यांसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटी जामनेरच्या वतीने जामनेर शहरातील तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांसह कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी शासनाने ठोस पावले उचलावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. उपोषणादरम्यान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांवर भाष्य करत सरकारच्या धोरणांवर तीव्र टीका केली. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा हमीभाव मिळावा आणि कर्जमाफी त्वरित व्हावी यासाठी आम्ही संघर्ष करत राहू असे काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितले. यावेळी काँग्रेसचे अनेक स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला कर्जमाफी मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळालाच पाहिजे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा विजय असो. हर्षवर्धन साहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. हर्षवर्धन साहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. खरगे साहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा विजय असो. आमचे महाराष्ट्राचे नवनिर्वाचित प्रांत अध्यक्ष साहेब हर्षवर्धन सपकाळ साहेब, तसेच नाना पटोले साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब प्रदीप पवार साहेब यांच्या आदेशाने ह्या महाराष्ट्रामध्ये हे निळकट्ट शासन, या शासनाने जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आजपर्यंत पूर्ण झालेलं नाही आहे. त्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, शेतकऱ्यांना हमी भाव देऊ असं म्हटलं होतं आणि दिवसा वीज देऊ शेतकऱ्यांसाठी, आजपर्यंत कुठलाच आश्वासन पूर्ण केला नाही. कपाशीचं CCI सुद्धा बंद केलं यांनी. तुरीला भाव आता 6,000 रुपये मिळत आहे, सोयाबीनला भाव 4,000 रुपये, 3,800 रुपये. तर शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे. आणि ज्या लाडल्या बहिणीला 2,500 रुपये देऊ असं म्हटलेल्या सरकारनं 2,100 रुपये देऊ, 2,500 रुपये देऊ आणि 1,500 रुपये देऊ, आजपर्यंत शेतकरी महिलांना पैसे मिळत नाही. हे फक्त खोटं आणि लबाड शासन आणि निळगट्ट शासन, झोपीचं सोंग घेणारे सरकार आहे. या सरकारचं आम्ही तेवढ्याकरता आमच्या नेत्यांनी एक दिवसीय आज एक लक्षणीय उपोषण म्हणून आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण तहसील समोर आम्हाला आंदोलन घेण्याचे आदेश दिले. तसेच आमच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका कमिटी, तसेच आमचे ST नाना असतील, आमचे विलास भाऊ असतील, सोनूसिंग सर असतील, मुलचंद भाऊ असतील, संदीप पाटील असतील, ईश्वर पहलवान असतील, जे आप्पा भाऊ असतील, आमचे सुनील घोगे असतील, आमची काँग्रेस कमिटी टीम चतरसिंग गुरुजी असतील, आम्ही पूर्ण टीम आमच्या पक्षासाठी जर यांनी जर शेतकऱ्यांना नाही मिळाला तर आम्ही रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आमची त्यांना हे पहिली हे चेतावणी आहे की आज त्यांनी शेतकऱ्यांना दिलाच पाहिजे. शेतकऱ्यांसाठी ते प्रत्येक महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महिलासुद्धा सुरक्षित नाही आहे की केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलीवर सुद्धा आज या लोकांनी एक निंदनीय असं कृत्य केलेलं आहे. आज त्यांच्या मुली जर सामान्य माणसं केंद्रीय मंत्रीच्या मुलीला असं होऊ शकतं तर सामान्य जनतेच्या मुलीवर काय होणार नाही. तेवढ्यासाठी मसाजोग इथे बीडमध्ये एक संतोष देशमुखसारखा एक चांगला कर्तबगार सरपंच असताना त्याचंसुद्धा मर्डर करण्यात आलं, क्रूर हत्या झाली, तरीसुद्धा त्या लोकांना काही सजा झाली नाही, तिथल्या मंत्र्यांना राजीनामा होत नाही. म्हणजे हे शासन करतं काय? हे शासन हे जनतेची दिशाभूल करतं आहे. तर या शासनाला यांची जागा दाखवावी. तसंच आम्ही त्यांना वारंवार त्यांच्या रस्त्यावर मंत्र्याच्या गाड्यासुद्धा फिरू देणार नाही, असं आम्ही आमच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस वतीने आमच्या अध्यक्ष यांच्या आदेशामुळे आज हा लक्षणीय उपोषण आम्ही मांडलेलो होता.
आजचा अतिशय महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांसाठी, गरिबांसाठी आणि आपल्या महिलांसाठी हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आमचे काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळजी साहेब यांनी आज राज्यभर प्रत्येक तहसीलच्या ठिकाणी आज काँग्रेसतर्फे धरणे आंदोलन हे हाती घेतलेलं आहे.
पुढे या थोडं, कॉल नाही.
यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा, या सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी करू, तर अजून कुठलाच कर्जमाफीचा निर्णय होत नाही आहे. म्हणून आज अधिवेशन सुरू होतं आहे महाराष्ट्राचं विधानसभेचं, त्याच्या तोंडावर आज हे धरणे आंदोलन होतं आहे. म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी ही व्हायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतमालाला हा हमी भाव मिळालाच पाहिजे. आपण पाहतोय की कापसाला जवळपास 7550 हमी भाव असताना आज व्यापाऱ्यांकडून अक्षरशः लयलूट होते 6600 रुपये, आणि त्याला स्टँड बाय म्हणून जे CCIचे केंद्र होते हे सरकारने जे सुरू केले ऐन वेळेला जेव्हा माल विक्रीला शेतकरी जात आहेत, त्यावेळी त्यांनी बंद केले. वास्तविक पाहता आमची मागणी आहे की CCI केंद्र सुरू करा, 7500 हमी भाव द्या आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्यात कमीत कमी 1500 रुपये बोनस पर क्विंटल हा दिला गेलाच पाहिजे. वाटलं तुम्ही तपासणी करा, शेतकऱ्याचा सातबारा उतारा बघा, त्याच्या नोंदी बघा, शेतकऱ्याला स्वतः तिथे हजर ठेवा आणि त्यांना ते पेमेंट करा. म्हणून शेतकऱ्यांना वास्तविकता अडाणी अंबानी यांचे 3-3 4-4 लाख कोटी हे केंद्र सरकार माफ करत आहे, तर शेतकऱ्यांना 1500 रुपये बोनस आणि हमी भाव द्यायला काही एक हरकत नाही आणि ती मागणी आमची प्रामुख्यानं आहे. त्याचप्रमाणे आज तुम्ही बघताय की आजच्या लोकमत पेपरला सुद्धा एक मोठी बातमी आहे, महिलांवर किती अत्याचार होत आहेत. आपल्या केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलीचे छेडछाड होते, म्हणजे मंत्र्यांच्या मुली सुरक्षित नाहीत तर बाकीचं जनतेचं काय आहे. एकी बाजूला लाडली बहीण योजना राबवायची आणि महिलांवर अत्याचार वाढत आहेत, म्हणून गृहमंत्र्यांनी यात लक्ष घालायला पाहिजे आणि या कुठेतरी या घटना त्या थांबायला पाहिजे आणि गुन्हेगारांना पाठीशी घातल्या जात आहे, ते अतिशय वाईट घटना आहे. स्वारगेटला पुण्याला सुद्धा बसमध्ये महिलेवर बलात्कार होतो, किती वाईट गोष्ट आहे. मस्काजोगमध्ये सरपंचाची हत्या होते, निर्घृण हत्या होते, त्याचा एक आरोपी अजून सापडत नाहीत. काल परवा त्यांनी आरोपपत्र दाखल केले, त्यामध्ये काका काका हे सुद्धा त्यात सहभागी आहेत. म्हणून धनंजय मुंडेंनी सुद्धा हा राजीनामा दिला गेलाच पाहिजे. वास्तविक पाहता त्यांना बचाव करण्याचं काम हे सरकार करत आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिकमध्ये मुलांच्या मोठ्या प्रमाणावर अडचणी आहेत. मराठी शाळा बंद करण्याचा यांनी घाट घातला आहे आणि गरिबांची मुलं शिकतील कुठे, शैक्षणिक क्रांती होईल कुठे? फार मोठ्या ज्या हायस्कूल आहे, प्रायव्हेट स्कूल आहेत, ते मोठमोठ्या फी आहेत, ते ग्रामीण भागातले मुलं ही तिथे हे करू शकत नाही, शिक्षण घेऊ शकत नाही. या सर्व अडीअडचणी ह्या दूर करायला पाहिजेत. आणि त्यांनी महिलांकडून लाडली बहीण योजनेच्या नावाखाली मतदान घेतलं आणि आज भरपूर त्यांना अटी शर्ती लावून बऱ्याचशा महिला त्यातून कट केल्या जात आहेत. म्हणून आजच्या धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीतून आम्ही सरकारला जागे होण्याचं यासाठी आम्ही आंदोलन उभारलेले आहेत. या आमच्या ज्या मागण्या आहेत या सरकारने येत्या अधिवेशनामध्ये त्या तात्काळ मान्य केल्या पाहिजे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.